नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आज आपण पाहणार आहोत सागर आणि मुक्ता दोघीही पार्टीसाठी आलेले असतात. तर सागर आणि हर्षवर्धन दोघीही एकमेकांशी बोलत असतात. हर्षवर्धन सागरला म्हणतो, ज्यांच्या मनात चोर असतो ना ते अशी नजर चोरतात. हर्षवर्धनचं हे बोलणं ऐकल्यानंतर सागर लगेच त्याला उत्तर देत म्हणतो, चोरीबद्दल इतकं कॉन्फिडंटली चोरच बोलू शकतो. आधी माझं प्रेम चोरलं आणि आता माझा मुलगा. हर्षवर्धन सागरला म्हणत असतो, मला कळलंय आता की तू कुत्र्यासारखं लाचार होऊन नेहमी नेहमी माझ्या घरी येण्याची कारणं शोधत असतो. तुला माहिती आहे का, मी माझ्या घरातल्या वेटरला तुझ्यापेक्षा जास्त मान देतो आणि तरीही तू तोंड वर करून पुन्हा पुन्हा इथे येतोच. तर सागर लगेच हर्षवर्धनला म्हणू लागतो, माझ्या मुलाची बर्थडे पार्टी आहे, त्यांनी स्वतः फोन करून आम्हाला इथे इन्व्हाइट केलंय. तेव्हा हर्षवर्धन लगेच सागरला म्हणतो, म्हणजे माझ्या आधीने तुला फोन करून इथे बोलवलंय तर ज्याने तुझं नाव बापाच्या जागी नको अशी एका कागदावरती सही करायला लावली त्याने तुला बोलवलंय. माझ्या आदित्यने बोलवलंय तर चालेल, माझ्या मुलाच्या इच्छेखातर तू इथे आला असेल तर ठीक आहे. हर्षवर्धनचं हे बोलणं ऐकल्यानंतर सागर खूप चिडतो आणि त्याच्यावरती ओरडत म्हणतो, काय तू केव्हापासनं माझा मुलगा माझा मुलगा लावलाय? तुला आठवतंय का सईचा डी एन ए रिपोर्ट तुझ्या तोंडावरती फेकून मारला होतास तेव्हा विसरला का? आधी नवरा होऊन दाखव, मग कदाचित बाप होऊ शकशील. ॲक्च्युली तू याचा त्याचा अंकल होऊ शकतोस आणि काका होऊन बापाच्या भावना समजून नाही घेता येत. आणि तू किती सह्या घे कागदावरती, पण तू आदित्यचा बाप होऊ शकणार नाहीस, कारण कागदावरच्या सहीपेक्षा रक्ताचं नातं जास्त घट्ट असतं, हे कायम लक्षात ठेव. तर हर्षवर्धन लगेच सागरला म्हणतो, तुला बाप म्हणून जे करता नाही आलं ना ते मी अंकल म्हणून करतोय आणि त्याने मला काहीही हाक मारू दे, पण आदित्यला त्याच्या नावापुढे तुझं नाव नकोय, माझं नाव हवंय. हर्षवर्धनचं हे बोलणं ऐकल्यानंतर सागरला त्याचा खूपच राग येत असतो, पण सागर त्याचा राग कंट्रोल करतो आणि हर्षवर्धनला म्हणतो, मी इथेच्या इथे आत्ता तुला इथेच गाडला असता, पण इथे माझ्या मुलाची बर्थडे पार्टी आहे, मला इथे कुठलाच प्रॉब्लेम नकोय आणि खबरदार जर माझ्या मुलाचा वाढदिवस खराब केलास तर माझ्या इतकं वाईट कोणीच नसणार. तेवढ्यात तिथे मुक्ता येते आणि मुक्ता सागरला म्हणते, सागर आपण आदित्यला विश करून इथे निघूयात का? मुक्ताच्या सांगण्याप्रमाणे सागरही लगेच रेडी होतो आणि आणि ते दोघेही आदित्यला विश करण्यासाठी जातात. सागर गेल्यानंतर हर्षवर्धन स्वतःशीच म्हणतो, दिवस तर मी तुझा खराब करणारच, कारण आता तू बघच तुझाच मुलगा या पार्टीमधनं तुला धक्के मारून बाहेर काढतो की नाही. त्यानंतर इकडे दुसरीकडे आधी त्याची बर्थडे पार्टी एन्जॉय करत असतो. तेवढ्यात तिथे सागर आणि मुक्ता येतात. तर सागर लगेच आदित्यकडे पाहत त्याला म्हणतो, आधी तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि तू खूप हँडसम दिसतोयस. तर मुक्ता देखील आदित्यला म्हणू लागते, आधी मी मुक्ता, आणि ती देखील आदित्यला बर्थडे विश करते. पण मात्र यावरती आधी काहीच बोलत नाही. सागरने इंद्राच्या हातचा बनवलेला आधीसाठी गाजराचा हलवा आणलेला असतो. त्यावरती सागर आदित्यला म्हणतो की मी तुझ्यासाठी सगळ्यात स्पेशल गिफ्ट आणलंय, असं गिफ्ट की ते तुला फक्त कोणीच देऊ नाही शकत, मीच देऊ शकतो. आणि सागर लगेच आदित्यला गाजराचा हलवा दाखवतो, पण मात्र आधी त्या गाजराचा हलवाचा डब्बा तिथेच शेजारी टाकून देतो आणि त्यांच्या दोघांचं काहीही बोलणं न ऐकून घेता त्यांच्याशी एकही शब्द न बोलता तिकडनं निघून जातो.
त्यानंतर इकडे दुसरीकडे सई देखील पार्टीत मज्जा करत असते. तेवढ्यात तिथे सावनी येते आणि सावनी सईला बाजूला नेत तिला म्हणू लागते, बघ ना सई, या पार्टीच्या गडबडीमध्ये आपल्या दोघींना गप्पा मारण्यासाठी वेळच नाही मिळाला आणि मी प्रे करत होते की तुझ्या पप्पाने तुला बर्थडे पार्टीसाठी आणलं पाहिजे, पण विचार केला काय माहिती तुझा पप्पा शुद्धीत असेल नसेल. सावनीच्या या सगळ्या बोलण्याकडे सई खूप आश्चर्याने पाहत असते. सावनी म्हणत असते, रोज ओरडत असेल ना, पण मी त्याच्या वतीने तुला सॉरी म्हणते. तर लगेच सई सावनीला बोलते, सॉरी कशाला बोलताय, आता माझा पप्पा मला नाही ओरडत. मुक्ताईने त्याला सांगितलंय की सई माऊला काहीच नाही बोलायचं, सो त्यामुळे आता तो एकदम गुड बॉय, तो आता माझ्याशी खेळतो, मला फिरायला देखील नेतो. सावनीला मात्र कसंही सईच्या मनामध्ये त्यांच्याविषयी विष कालवायचं असतं. सावनी सईला म्हणत असते, आपण जसं इथे ऑर्डर करायचो पिझ्झा पास्ता तसं तिथे नसन करत ना? तर सई लगेच म्हणते, हो ना, नाही करत, पण मुक्ताई माझ्यासाठी सगळं घरीच बनवते. पप्पा पण आणि मुक्ताई पण, ते दोघीही माझे खूप खूप लाड करतात. म्हणजे तुझं एकदम मस्त चाललंय तर. तर सावनी लगेच इमोशनल होण्याचं नाटक करत सईला म्हणते, पण सई बाळा, मला तुझी खूप आठवण येते. म्हणजे तुझे कपडे आणि खेळणी राहिली ना, त्यांच्याकडे जर बघितलं तर मला सगळं आठवतं. म्हणजे आपण कशी मज्जा केली होती, गंमत केली होती. तिथे शेजारी हर्षवर्धन देखील असतो आणि हर्षवर्धन त्यांच्या दोघींचंही बोलणं ऐकत असतो. लगेच हर्षवर्धन त्यांच्याकडे येतो आणि सईला म्हणतो, सई बाळा कशी आहेस तू? आम्ही दोघं तुला खूप मिस करतो. तुझी मम्मा तुझी खूप आठवण काढत असते आणि सतत रडत असते. आणि बघ ना, तुझ्या मम्माच्या डोळ्यामध्ये आता देखील पाणी आहे. तुझी मम्मा सगळ्यांचं सगळं करत असते. आधी दादाला देखील खूप जीव लावते. तुझ्यासाठी जीव तुटतो तिचा, पण तुझ्या मुक्ता आईला आणि पप्पांना नाही कळत आहे. बघ ना, तिच्याशी कसे वागतात, तिच्याशी कसे बोलतात. तू एक काम कर सई, तू घरी गेली ना तर तुझ्या पप्पांना आणि मुक्ताईला ओरड, त्यांना म्हणाव की माझ्या सावनी मम्माशी असं वागायचं नाही, बोलायचं नाही. पण सई मात्र डायरेक्ट बोलून टाकते, मी असं काहीच नाही करणार, कारण तुम्ही दोघं देखील खूप खोटं बोलता. त्या दिवशी कोर्टात सुद्धा तुम्ही खोटं बोलला होतात. तुम्ही बोलला होतात की मुक्ताई मला सोडून जाईल, पण ती कधीच सोडून नाही गेली आणि माझी मुक्ताई मला कधीच सोडून नाही जाणार. आणि तू माझ्यासाठी रडत देखील नाहीयेस. जेव्हा माझी मुक्ताई माझ्यासाठी रडते ना तेव्हा तिचं नाकही वाहतं आणि डोळ्यातून सुद्धा पाणी येतं. पण आता इथे तुझं नाकही वाहत नाहीये आणि तुझ्या डोळ्यातून पाणी देखील दिसत नाहीये. असं खोटं नाही बोलायचं. त्यामुळे देवबाप्पा शिक्षा देतो आणि सई लगेच तिकडनं निघून जाते. सईचं हे सगळं बोलणं पाहता आणि तिचा हा सगळा प्रकार पाहता सावनी व हर्षवर्धन दोघेही खूप चिडतात आणि तिच्याकडे रागारागाने पाहत असतात. त्यानंतर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, आधी सागरने दिलेलं गिफ्ट त्यांच्या ड्रायव्हरच्या मुलाला देऊन टाकतो आणि बाकीची गिफ्ट सगळी खाली फेकून देत मुक्तावरती ओरडत म्हणतो, जोपर्यंत ही बाई इथे आहे ना तोपर्यंत मी केक कट करणार नाही. आदित्यचं हे सगळं बोलणं ऐकल्यानंतर सागरला देखील त्याचा खूप राग आलेला असतो, पण मुक्ता काहीच बोलत नाही आणि पार्टीतनं निघून जायला लागते. तर सावनी लगेच मुक्ताकडे येत म्हणते, मुक्ता आता कळलं असेल ना तुला, जे माझं होतं ते माझ्याकडे आलंच. तर मुक्ता लगेच सावनीच्या या सगळ्या बोलण्यावरती तिला उत्तर देत म्हणते, ओरबाडणं आणि प्रेमानं गोष्टी मिळवणं यात तितकाच फरक आहे.
आज तुमचं आदित्यची आई होण्यात आणि माझं सईची आई असण्यात आहे. मुक्ताचं हे सगळं बोलणं ऐकल्यानंतर सागर आणि सई दोघीही तिच्याकडे पाहत असतात आणि सईला देखील मुक्ताचं हे बोलणं ऐकल्यानंतर खूप रडू येत असतं. मुक्ता पार्टी तर निघाली हे पाहता सागर आणि सई देखील तिच्याकडे येतात. पुढील भागांच्या डेली अपडेट्ससाठी आमच्या मराठी रंग या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.